श्रोते हो नमस्कार. कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनःपूर्वक स्वागत करते. कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात आज आपण जाणून घेणार आहोत तोंडाचा कर्करोग याविषयी माहिती डॉक्टर उमा दातार चौगुले यांच्याकडून. मॅडम, आकाशवाणी सांगलीच्या कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत.
धन्यवाद. नमस्कार, मी डॉक्टर उमा दातार चौगुले. गेली 11 वर्ष ओरल पॅथॉलॉजिस्ट म्हणून मी भारती डेंटल कॉलेज सांगलीमध्ये काम करते आहे. माझा research topic mainly oral cancer म्हणजे तोंडाचा कर्करोग, त्याच्याबद्दल अर्ली डिटेक्शन म्हणजे लवकर कसा त्याचं निदान व्हावं आणि प्रतिबंधात्मक आपण काय त्याच्याबद्दल करू शकतो ह्याच्यावर माझं संशोधन गेली 10-11 वर्ष चालू आहे.
मॅडम, बरेचदा असं म्हटलं जातं की स्वतःचं आपलं जे आरोग्य आहे ते आपल्या मौखिक आरोग्यावरती अवलंबून असतं, तर हे मौखिक आरोग्य किती महत्वाचं आहे याबद्दल काय सांगाल?
आपण सगळ्यांनी हे समजून घ्यायला पाहिजे की दात हा एक अवयव आहे आपला आणि हा अवयव आपल्याला खाण्यासाठी, बोलण्यासाठी, दिसण्यासाठी ह्याचा सगळ्यासाठी उपयोग आहेच आहे. मग ते व्यवस्थित असणं आणि ते निरोगी असणं आपल्या ओव्हरऑल हेल्थसाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणून त्याच्याकडे आपण खूप लक्ष देणं गरजेचं आहे. आणि आपलं डायजेशन हे आपण जे काही खातो ते आपल्या अंगी लागणं हे दातावरच अवलंबून असतं. आणि काही असं संशोधनही झालंय की हिरड्यांमध्ये जर इन्फेक्शन असेल तर त्याचं हार्टवर इफेक्ट होतो किंवा हार्ट डिसीजेस त्याच्यामुळे होऊ शकतात, त्याला फोकल इन्फेक्शन असं म्हणतात. आणि डायबिटीस असेल तर ऑन the other way हिरड्यांमध्ये infection असेल तर त्याच्यामुळे पण ब्लड शुगर लेवल कंट्रोल न होणं ह्याचं पण दोन्हीची सांगड आहे असं काही संशोधनातून दिसून आलंय. म्हणून तोंडाची हेल्थ ही फार महत्वाची आहे आपल्या ओव्हरऑल हेल्थसाठी.
आपल्यामध्ये साधारण तोंडाच्या आरोग्याच्या काय काय समस्या जाणवतात आणि त्या कशा टाळता येतील?
वेगवेगळ्या वयात समस्या वेगळ्या असतात. लहानपणी दात वेडेवाकडे असणं किंवा दात किडणं ह्या समस्या आहेत. मधल्या वयात साधारण हिरडीचे आजार होणं, दात कीड तर तिन्ही टप्प्यांमध्ये, वृद्धावस्थेत, लहान मुलांमध्ये आणि आपल्यामध्येही दिसतेच. आणि वृद्धांमध्ये साधारण दात पडणं, त्याच्यानंतर त्यांना हिरड्यांचे आजार होणं हे जास्त नंतर दिसून येतं. आणि तिन्ही वयात हे आजार असल्यामुळे तिन्ही वयांमध्ये जी काळजी घ्यायला पाहिजे ती वेगवेगळी आहे. डेंटल ट्रीटमेंट एक्सपेन्सिव्ह आहे असं इन जनरल सगळ्यांना वाटतं, पण dentistry is not expensive, neglect is.
म्हणजे आपण जो आजार किडीसारखा जो आहे, जी लहान कीड असताना आपण त्याच्याकडे जर लक्ष दिलं तर फक्त सिमेंट भरून ते होऊ शकतं. तीच कीड जर गाभ्यापर्यंत गेली दाताच्या तर रूट कॅनल ट्रीटमेंट करायला लागते, कॅप बसवायला लागते. त्याच्याही पलीकडे गेलं, दाताच्या मुळापाशी किंवा आजूबाजूला कीड पसरली तर पू येणं, दात काढायला लागणं आणि नंतर इम्प्लांट बसवून घेणं. म्हणजे हा जो खर्च वाढत जातो हा फक्त आपण दुर्लक्ष करतो ह्याच्यामुळे वाढणारा खर्च आहे. मग तुम्हाला लागणारा वेळ, तुम्हाला होणारा त्रास आणि लागणारा ट्रीटमेंटसाठी पैसे हे सगळे वाचले जाऊ शकतात जर आपण वेळच्या वेळी रुटीन डेंटल चेकअप केले तर. 6 महिन्यातून, वर्षातून आपल्या डेंटिस्टकडे जाऊन आपली ओव्हरऑल हायजीन, क्लिनिंग आणि चेकअप हे रुटीनली करावं, मग हे सगळे त्रास टाळले जाऊ शकतात. लहान मुलांचे दात स्वच्छ करण्याकडे पालकांचं लक्ष असावं. जसे आपण इतर संस्कार मुलांना देतो तसं हाही संस्कार त्यांच्यावर लहानपणापासूनच व्हावा. म्हणजे उठल्यानंतर ब्रश करणं आणि झोपायच्या आधी ब्रश करून झोपणं, काही आपण खाल्लं जेवलो की खळखळून चुळा भरणं, ह्या सवयी आहेत ना, जर आपण ह्या मुलांना करून दाखवल्या आणि मुलांना सांगितलं की हा तुझ्या आरोग्याचाच भाग आहे, तर हे संस्कार आधीपासून झाले तर मुलांनाही ह्या चांगल्या सवयी लवकर लागतील.
यानंतर पुढचा प्रश्न असा येतो की तर भारताला तोंडाच्या कॅन्सरची राजधानी म्हटलं जात आहे, तर ह्याबद्दल काय सांगाल?
ही खरंच फार कन्सर्निंग गोष्ट आहे की जगभरात 50% ओरल कॅन्सरच्या ज्या केसेस आहेत त्या भारतातून येत आहेत आणि ह्याच्याकडे खरंच बारकाईने लक्ष द्यायला पाहिजे. आपल्याकडे गुटखा, तंबाखू खाणं, सिगरेटपेक्षाही बायकांमध्ये मिश्री, ह्या सगळ्या गोष्टी फार आपल्या कल्चरचा भाग झाल्यासारखं झालंय आणि अप्रोप्रिएशन झाले त्याचं. मग त्या गोष्टीमुळे एवढा हा सगळा जो वापर होतो तंबाखूचा, त्यामुळे कर्करोगाचं प्रमाणही वाढलंय. आणि दुसरी गोष्ट, लोक घाबरून डेंटिस्टला दाखवायला जात नाहीत. जर तुम्हाला तोंडात एखादा अल्सर असेल जो खूप दिवस झाले आहे आणि जो बरा होत नाहीये आणि पांढरे चट्टे आहेत, तोंड उघडायला तुम्हाला त्रास होतोय, तिखट तुम्हाला सहन होत नाहीये, ही सगळी लक्षणं आहेत की पॉसिबली प्री मॅलिग्नंट लिजन म्हणजे कॅन्सरची आधीची स्टेज आहे किंवा ते ओरल कॅन्सरही आहे. मग हे वेळीच निदान होणं फार गरजेचं आहे, कारण हे जर वेळीच निदान झालं तर ती गोष्ट छोट्या ट्रीटमेंटनी किंवा सर्जरीनी बरी होऊ शकते. पण हे जर पूर्णपणे टाळलंच जायचं तर एकदम हाताबाहेर गेल्यानंतर डॉक्टरकडे जाणं हेही योग्य नाहीये. शाळेतल्या मुलांकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे, कारण एक केस मी बघितली होती जिथे शाळेतला मुलगा सुपारी खायला लागला होता आणि हे त्याच्या वडिलांना माहितीच नव्हतं.
ते सुपारी खाऊन त्याच्या तोंडात प्रीमॅलिग्नंट लिजन आम्हाला आढळली. मुलांना काय सवयी आहेत का आणि त्या वेळच्या वेळेसच आपल्याला त्याच्यावर प्रतिबंधन करणं हे फार गरजेचं असतं. आणि दुसरा एक गैरसमज आहे की सुपारी खाऊन काही कॅन्सर होत नाही, तर सुपारीने पण एक आजार होतो नुसती सुपारी खाऊन, किंवा आपण जेवल्यानंतर पण जी सुपारी असते, कातरून सुपारी खातात, पान खातात, ह्या सगळ्यांनी ओरल सबम्युकस फायब्रोसिस नावाचा आजार होतो. म्हणजे जनरली 4 बोटं आपल्या तोंडात जातात, पण ह्या ओरल सबम्युकस फायब्रोसिसमध्ये 2 बोटं, 3 बोटं किंवा एकच बोट तोंडात जाईल एवढंच तोंड उघडतं, मग गाल आतमध्ये बसल्यासारखे होतात. त्याच्यानंतर तिखट सहन न होणं आणि ह्या सगळ्याचा त्यांच्या इन जनरल न्यूट्रिशनवर खूप नेगेटिव्ह इफेक्ट होतो. आणि ह्या पेशंट्समध्ये ओरल कॅन्सरचं प्रमाण खूप जास्त आढळून येतं आपल्याला नंतर.
मॅडम, सध्या सोशल मीडियावरती व्हिडिओज जे व्हायरल होतात त्यामध्ये तुम्ही म्हणालात तसं की 4 बोटं जर आपल्या तोंडात जात नसतील तर आपल्याला कॅन्सर होणारच आहे असं दर्शवलं जात आहे, तर ह्यात तथ्य किती आहे?
जनरली 4 बोटं जातात, पण गेलीच नाहीत म्हणजे कॅन्सरच झालाय असं होत नाही. तुम्हाला जर वाटलं की आपल्याला कॅन्सर होऊ शकतो किंवा त्याची संभावना आहे तर वेळच्या वेळी आपल्या डेंटिस्टकडे जाऊन चेक करून घ्या. हे रुटीन चेकअप हे फार गरजेचे आहेत अर्ली डिटेक्शनसाठी. आणि मी एका प्रोजेक्टमध्ये काम करते आहे जिथे AI linked model आम्ही तयार करतोय, जिथे पेशंटच्या तोंडातले फोटो घेतल्यानंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मार्फत आपल्याला तो ओरल कॅन्सर लवकर कळला जाऊ शकतो. तर ही टेक्नॉलॉजी ॲडव्हान्समेंट्स हळूहळू येणार आहेत आणि ह्या सगळ्याचा फायदा आपण सगळ्यांनी घ्यावा आणि कॅन्सर लवकर डिटेक्ट झाला तर त्याच्यावर योग्य ट्रीटमेंट लवकर होते, हे महत्त्वाचं आहे.
मॅडम, आता तुम्ही म्हणालात की कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून कॅन्सरचा निदान लागणं शक्य होणार आहे, तर हा जो शोध आहे किंवा ही जी टेक्नॉलॉजी नवीन येणार आहे त्याबद्दल अधिक माहिती काय सांगाल?
आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर सगळीकडेच होतोय, आपण बघतोय तसं, आणि हेल्थकेअरमध्ये तर त्यांनी खूप आमूलाग्र बदल येणार आहेत. कॅन्सर डिटेक्शन हे आम्ही क्लिनिकल इमेजेस म्हणजे तोंडात बघून कॅन्सरचे फरक दिसत आहेत का, हा एक भाग झाला. त्याच्यानंतर बायोप्सीमध्ये आम्हाला जे बदल दिसत आहेत त्याच्यात पण AI models येऊ शकतात. पण जो पहिला भाग बोलले मी की फक्त इमेजेसवरून AI detection होतं, तर तसे सॉफ्टवेअर जवळजवळ 70 ते 80% अक्युरसी देतात. ह्या सगळ्यात डेंटिस्ट आणि हेल्थकेअर प्रोव्हायडर्स हे महत्वाचे आहेच आहेत, पण AIनी खूप अर्ली डिटेक्शनला नक्कीच फायदा होऊ शकतो.
आपण आता असं जाणून घेतलं जगातले 50% तोंडाच्या कॅन्सरचे पेशंट हे भारतात आहेत.
तर हा दर कमी करण्यासाठी आपण काय काय करू शकतो?
पहिली गोष्ट, रुटीन डेंटल चेकअप्स झाले पाहिजेत. माझ्याकडे एक 60 वर्षाच्या आजी आल्या होत्या ज्यांना काहीही सवय नव्हती, पण त्यांचा एकच दात होता, खालचा दात, आणि तो तुटलेला होता. जीभ त्याला टोचून टोचून त्यांना जिभेचा कॅन्सर झाला. आता ही गोष्ट त्यांना काहीही सवय नसताना कॅन्सर झाला 60व्या वर्षी, ही त्यांच्या पूर्ण फॅमिलीसाठी दुःखदायक होतीच. पण ही गोष्ट टाळता आली असती जर त्यांनी त्यांच्या आरोग्याकडे किंवा त्यांच्या घरच्यांनी जर लक्ष दिलं तर. म्हणून रुटीन डेंटल चेकअप महत्वाचे आहे असं मी म्हणते. दुसरी गोष्ट, तंबाखू, पान, गुटखा, मावा ह्या सगळ्याच गोष्टींपासून आपण जितकं शक्य आहे तितकं लांब राहणं गरजेचं आहे. आता हे खूपच कॉमन झालं आहे सगळ्यांमध्ये, पण लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आपण ह्या गोष्टीपासून किंवा ह्या सवयीपासून परावृत्त करण्यासाठी काय करता येईल ह्याच्यावर लक्ष द्यावं. आणि जनजागृती पण फारच महत्वाची आहे ह्याच्यात, की सगळ्यांना अवेअरनेस असावा की ओरल कॅन्सर कशामुळे होतो. ओरल कॅन्सर हा एक आजार आहे जो 90% वेळा हा तंबाखू, पान, गुटखा आणि इतर गोष्टींच्या सेवनामुळेच होतो. मग तो 90% आपल्याला टाळता येऊ शकतो जर ह्या गोष्टींपासून आपण लांब राहिलो तर. ही जनजागृती फार महत्वाची आहे. आणि समतोल आहार असणं, फळं, भाज्या ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित खाल्ल्या जाणं हेही तेवढंच महत्वाचं आहे.
मॅडम, तोंडाच्या कॅन्सरसाठी काय काय घटक कारणीभूत आहेत?
तोंडाच्या कॅन्सरसाठी 90% वेळा तर तंबाखू, पान, गुटखा, इतर तंबाखू रिलेटेड प्रोडक्ट्स ह्याच्यामुळेच कॅन्सर होतो. पण क्वचित ओरल कॅन्सर हा तुटलेला दात किंवा क्रॉनिक इरिटेशन जर तिकडे असेल तर ह्या गोष्टीमुळे पण अल्सर होतो. आणि काही वेळा आपल्याला त्याचं कारण फारसं कळत नाही, ज्याला आपण जेनेटिक म्हणतो. काही व्हायरल डिसिजेसमुळे पण ओरल कॅन्सर होतो. तर पण बहुतांश ओरल कॅन्सर हा तंबाखू आणि तंबाखूशी रिलेटेड सगळे प्रोडक्ट्स आहेत त्याच्यामुळेच ओरल कॅन्सर होतो.
मॅडम, तोंडाचा कॅन्सर याविषयी आपण बोलतोय, तर हा तोंडाचा कॅन्सर बरा होऊ शकतो का?
तोंडाचा कॅन्सर नक्कीच बरा होऊ शकतो. आपण कुठल्या स्टेजमध्ये तो डिटेक्ट होतो त्याच्यावर अवलंबून आहे. स्टेज 1 आणि 2 मध्ये जर असेल की म्हणजे तो कॅन्सर लहान आहे तर त्याची ट्रीटमेंट सोपी आहे, तो बरा होणं सोपं असतं. पण जर लेटर स्टेजमध्ये पेशंट आमच्याकडे आले तर जरा अवघड होतं. मग सगळ्यांना हे डिनायल असतं की मला कॅन्सर होऊच शकत नाही. तर जे कोणी तंबाखू खातात त्यांनी एकदा ओरल कॅन्सर सेंटरमध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये व्हिजिट करावं की आपल्याला ओरल कॅन्सर झाल्यानंतर काय होऊ शकेल आणि आपल्या परिवाराचं काय होऊ शकेल ह्या गोष्टींचा विचार करावा आणि डिनायलमध्ये न जाता रेग्युलर डेंटल चेकअप्स करून ह्या आपल्या सवयीपासून आपण दूर कसे होऊ शकतो किंवा ही सवय आपण कशी सोडवू शकतो ह्या गोष्टीवर जास्त विचार करणं गरजेचं आहे. Prevention is better than cure हे कॅन्सरच्या बाबतीत अगदीच लागू होतं. बरेचसे रिसर्च टॉपिक्स आता AI artificial इंटेलिजन्सवर आधारित असे आहेत, ज्याच्यात फक्त ओरल कॅव्हिटीचे इमेजेस काढून AI tool हे ते ओरल कॅन्सर लवकर डिटेक्ट करतं. मग हे असे टूल अर्ली कॅन्सर डिटेक्शनसाठी खूप महत्त्वाचे ठरतात. ह्या गोष्टींनी आम्हाला लवकर कॅन्सरचं निदान होऊन त्याच्यावर ट्रीटमेंट खूप लवकर होऊ शकते आणि पेशंटचा जीव वाचू शकतो. जर उशिराच्या स्टेजमध्ये कॅन्सर डिटेक्ट झाला ना तर तो बऱ्यापैकी पसरलेला असतो, मग अशा वेळी ट्रीटमेंट जरा कॉम्प्लिकेटेड होते. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये AIचा रोल खूप महत्त्वाचा असणार आहे.
मॅडम, आपण तोंडाच्या कॅन्सरबद्दल बोलतोय तर कोणत्या वयोगटातल्या लोकांना हा कॅन्सर होण्याचं प्रमाण जास्ती दिसून येतंय?
मिडल एज ग्रुपमध्ये कॅन्सर जास्त येतो, म्हणजे 30 ते 50 पर्यंत. पण आता त्याचंही प्रमाण म्हणजे कमी वयात पण आपल्याला कॅन्सर दिसून येतो, कारण तंबाखू खाण्याचे प्रकार बदललेत. पूर्वी पानातून तंबाखू खाल्ला जायचा किंवा नुसता तंबाखू खायचे, पण हल्ली गुटख्यामुळे तो प्रोसेस तंबाखू लवकर जातो आणि त्याचा इफेक्ट हा लवकर दिसून येतो. म्हणून अगदी 20, 16, 17, 18 ह्या वयोगटातली पण मुलं आम्हाला दिसतात ज्यांना ओरल सबम्युकस फायब्रोसिस हा आजार होतो. मग ह्या गोष्टीकडे फार बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे.
मॅडम, आपण रोज दात घासताना अशा कोणत्या गोष्टी आढळून येतात की ते दिसल्यावरती आपण डेंटिस्टकडे जाऊन हा कॅन्सर होऊ शकतो का हे चेक केलं पाहिजे?
जर तोंडात चट्टे आलेत आणि जे खूप दिवस बरे होत नाहीत, 15-20 दिवस झाला तो अल्सर बराच होत नाहीये, तर तो अल्सर डेंटिस्टना दाखवून तो चेक करून घेणं फारच गरजेचं आहे. तसंच दुसरं, पांढरा चट्टा गालात किंवा आणि कुठल्या ठिकाणी तुम्हाला काळे, पांढरे, लाल चट्टे असे वेगवेगळे आलेले दिसले, तिखट तुम्हाला मुळीच सहन होत नाहीये, खूप जळजळ होते तोंडात, हे सगळे जे सिम्पटम्स आहेत ते कॅन्सरकडे जाऊ शकतात. किंवा जिभेला अल्सर्स असणं, कुठलाही अल्सर 15 दिवसाहून जास्त तोंडात असणं, हे सगळे रेड फ्लॅग आहेत. आपलं एकदमच वजन कमी झालंय तर ह्या सगळ्या गोष्टी कॅन्सरचे सिम्पटम्स आहेत ज्याच्यासाठी लवकर निदान होणं गरजेचं आहे. ह्याच्यासाठी आपल्या डेंटिस्टना व्हिजिट करून त्यावर योग्य वेळेत निदान होणं हे गरजेचं आहे.
मॅडम, सध्या कॅन्सरचे पेशंट वाढतात, तर येणाऱ्या पिढीला किंवा आत्ता कॅन्सरच्या उंबरठ्यावर असणाऱ्या मुलांना किंवा त्याच्याकडं जात असणाऱ्या मुलांना तुम्ही काय सांगाल?
तंबाखू आणि इतर तंबाखूचे प्रोडक्ट्स हे लहान वयातल्या मुलांमध्ये म्हणजे 16 ते 25 ह्या वयोगटातल्या मुलांमध्ये वापर ह्याचा खूप वाढला आहे. त्याला पिअर प्रेशर असेल किंवा सोशल मीडियाचं ते जरा कारण असू शकतं, पण ह्या सगळ्यात मुलांनी ह्या गोष्टींपासून लांब राहणं फार गरजेचं आहे आणि त्यांना त्यांच्यात अवेअरनेस तयार झाला पाहिजे की ह्याचे दुष्परिणाम काय होतात आणि हे दुष्परिणाम फक्त त्या व्यक्तीपर्यंत न थांबून पूर्ण फॅमिली अफेक्ट होते. ह्या गोष्टीचं महत्त्व हे सगळ्यांना कळावं. ओरल कॅन्सर दोन मोठी आव्हानं आहेत. एक की अवेअरनेस कमी आहे लोकांमध्ये आणि दुसरी गोष्ट डायग्नोसिस उशिरा होतो, कारण लोक घाबरूनच आधी तपासून घेत नाहीत. त्याला स्कॅन्झायटी असं म्हणतात. म्हणजे आपल्याला मी तपासायला गेले तर मला कॅन्सर डिटेक्ट होईल म्हणून जायचंच नाही असं बहुतांश लोक करतात, जे आपण टाळलं पाहिजे. भीतीपोटी आपण स्वतःचं खूप नुकसान करून घेतो हे सगळ्यांनाच कळलं पाहिजे आणि लवकरात लवकर निदान झालं तर ते सगळ्यांसाठीच चांगलं असतं.
मॅडम, कॅन्सर पेशंट चा जेव्हा विषय निघतो तेव्हा फर्स्ट स्टेज आहे, इनिशियल स्टेज आहे किंवा अगदी थर्ड स्टेज, फोर्थ स्टेज आहे असं आपल्याला ऐकायला मिळतं. तर ह्या स्टेजेस कशा आणि कधी ठरवल्या जातात?
ह्या स्टेजेस क्लिनिकली अशा ठरतात की कॅन्सरची जी गाठ आहे ती केवढी मोठी आहे, लहान आहे. जर ती लहान असेल तर त्याला अर्ली स्टेज असे म्हणतो आणि ती मोठी आणि पसरली आजूबाजूच्या भागामध्ये किंवा लिम्फ नोड्सला पसरली तर तो ॲडव्हान्स कॅन्सर असा म्हटलं जातं. तर जर अर्ली कॅन्सर असेल तर त्याचं डिटेक्शन लवकर झालं तर ट्रीटमेंट ही लिमिटेड असते, त्या भागापुरतं असते आणि तो जर आजूबाजूला पसरला तर त्याला कंट्रोल करणं हे अवघड जातं.
मॅडम, तुम्ही आज आकाशवाणी सांगलीच्या स्टुडिओत आलात आणि तोंडाच्या कॅन्सरबद्दल खूप छान माहिती दिली, त्याबद्दल आपलं मनःपूर्वक आभार.
आकाशवाणीने मला आज इथे बोलवलं आणि माझे विचार मांडण्याची संधी दिली याबद्दल मीही धन्यवाद.
श्रोतेहो, कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात आत्ताच आपण तोंडाचा कर्करोग याविषयी डॉक्टर उमा दातार चौगुले यांनी सांगितलेली माहिती ऐकली. याबरोबरच आजच्या कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमाची वेळ संपत आली आहे. या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर यांना आणि मला ऐश्वर्या पटवर्धनला निरोप द्या. नमस्कार.